नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या चाळणीवरती शेव पाडून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी जर पाहिलात ना तर तुम्ही नक्कीच करून बघणार. आणि इथं ना तुम्हाला मी दोन पद्धती दाखवणार आहे बरं का ह्या नाश्ता करण्याचे. आता हे नेमके काय केले पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर सुरुवात करूया. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 छोटे तुकडे इतके अद्रकचे घातले, त्याचबरोबर 5 ते 6 इतक्या लसणाच्या कुड्या, 3 ते 4 हिरवी मिरची मोडून घातले, अर्धा चमच जिरे घातलेत आणि मिक्सरला ना भरड असं सुरुवातीला वाटून घेतलं. पण आपल्याला छान बारीक पेस्ट हवी म्हणून थोडंसं पाणी घालून जमेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. इथं आपला हा ठेचा तयार झाला. आता आपण हा बाजूला ठेवूयात. इथं बघा एक वाटी इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता हे मी घरी तयार केलं असलं तरीसुद्धा चाळून घेणार आहे, तुम्ही विकतचं वापरला तरीसुद्धा चालेल. आता एक मोठं भांडं घेतलं आहे, चाळण घेतले आणि घेतलेलं बेसन पीठ आपण चाळून घेणार आहोत. आता ही रेसिपी नेमकी काय असेल ना तुम्हाला ह्याचं पुढे नाव कळेलच. ही रेसिपी तुम्ही आजपर्यंत कुठे बघितलीही नसेल, खाल्लीही नसेल बरं का. आता बघा इथं बेसनचं पीठ चाळून घेतलं. आपण केलेला ठेचा होता का नाही, चांगला 2 चमचे इतका घातलेला आहे. चमचा हा छोटा होता. चवीनुसार मीठ घालायचे, अर्धा चमचला थोडंसं कमी, पाव चमच इतकी हळद. बेसन पीठ वापरलं का नाही म्हणून थोडंसं हिंग वापरलेलं आहे बरं का. चव बॅलन्स करण्यासाठी एक थोडीशी साखर घालायची, अगदी पिठी साखर वापरलात तरीसुद्धा चालेल. अर्धा चमच इतकीच वापरलेली आहे, जास्तसुद्धा वापरायची नाही. सर्व ह्या बेसन पिठामध्ये ना मिसळून घेतलेलं आहे. आता का नाही आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे, पण जितकं बेसन पीठ घेतलं होतं का नाही तितकं पाणी घ्यायचं. आपण ह्या वाटीने एक वाटी इतकं बेसनचं पीठ घेतलं होतं बघा, मग एक वाटीच इतकं पाणी घ्यायचं, थोडं थोडं करून घालायचं, कारण बेसन पीठ असल्यामुळे का नाही गुठळ्या होतात म्हणून. मिक्सरच्या मदतीने असं फेटून घ्यायचं, म्हणजे कसं गुठळ्या ह्या बिलकुल होत नाहीत. बघा राहिलेलं सगळं पाणी इथं घालून घेतलेलं आहे. आपण जो ठेचा घातला ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, कारण मुलं हा नाश्ता खाणार आहेत. आज आपण खास मुलांसाठी हा करत आहोत. मग मुलं कितपत तिखट खातात त्याच्यानुसार तुम्ही वापरू शकता, अगदी नाही वापरत तरीसुद्धा चालेल. बघा आता तुम्हाला हे बॅटर जरा पातळ दिसत असेल तरीसुद्धा आपल्याला ह्या टाईपचंच हवं. चला आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती कढई ठेवले आणि कढईमध्ये ना एक अर्धी पळी इतकंच तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की आता आपण तयार केलेलं जे मिश्रण होतं ना ते एका हाताने घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे कसं ह्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. खाली गॅस हा बारीकच आपल्याला ठेवायचा आहे. तुम्हाला जरी वाटलं ह्याच्यामध्ये गुठळ्या होतात तरीसुद्धा बिलकुल होत नाहीत, घाबरून जायचं नाही, फक्त सतत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं. आजची जी रेसिपी आहे तिचं नाव आहे वकिली. तर तुम्ही हे नाव कधी ऐकलं का रेसिपीचं ते सुद्धा सांगा आणि कधी खाल्ली का हे सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आता बघा जर चमच्याने तुम्हाला वाटलं की छान प्रकारे मिक्स होत नाही, मग मिक्सरच्या मदतीने असं फेटून घ्यायचं, म्हणजे जर तुम्हाला गुठळ्या होतात असं वाटलं तर.
बघा छान असं फेटून झालं. अगोदर हे बॅटर बघा किती पातळ होतं. आता जसं शिजल की नाही तर तसं ह्याला घट्टपणा येतो. खाली गॅस बारीक ठेवायचा आहे, बिलकुलसुद्धा वाढवायचा नाही. बघा छान असं घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 ते 6 मिनटं ह्याला दणकून वाफ काढायची आहे. म्हणजे बेसन पीठ आहे आपलं ते छान प्रकारे वाफवलं जाईल. बघा मस्त वाफ बसलेली आहे. 5 मिनिटानंतर झाकण काढलं. आता इथं गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि छान अगदी मऊसूत हे बेसन पीठ झालेलं आहे. तुम्हाला जरी कढईला जास्त चिटकले असं वाटत असेल तरीसुद्धा तुम्ही ते कोरडं तसंच खाऊ शकता. खरंच खायला खूप छान लागतं. आता ह्याचं काय करायचं पुढे सांगते चला. आपल्याकडे बघा असा सोऱ्या असतोच, आपण शेव किंवा चकली करण्यासाठी हा सोऱ्या वापरतो. बरेच जण ह्याला साच्यासुद्धा म्हणतात. तर शेव करण्याची मध्यमची साईजची चकती असते ना, ती इथं मी घालून घेतले. अगदी ह्याच्यापेक्षा बारीकसुद्धा शेव करायची चकती असते, मोठीसुद्धा असते. मी इथं मध्यमची घेतले बघा. आतल्या बाजूनी ना सगळीकडं तेल लावून घेतलं, कारण आता आपण जे बेसनचं मिश्रण केलं का नाही ते ह्याच्यामध्ये घालणार आहोत. बेसन म्हटलं की जरा चिकट असतं, चिटकायला नको ना म्हणून तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण जे बेसनचं मिश्रण केलं ना ते गरम गरमच घालायचं आहे, थंड व्हायची वाट बघायची नाही. गरम गरम असताना पटकन सोऱ्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि जशी आपण शेव पाडतो का नाही तशी आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे. बघा ही शेव का नाही आपण ह्या डिशमध्ये पाडणार आहोत, मग तळायला चिटकायला नको ना म्हणून ह्या डिशलासुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेलाच्या ऐवजी अगदी तुम्ही तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आणि जशी शेव बेसनची आपण पाडतो तेलामध्ये अगदी तशी पाडायची. बघा सहजपणे पडली जाते, बिलकुलसुद्धा गुठळ्या गाठी होत नाहीत, अगदी छान एकसारखी पडली जाते. आता इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला बघून समजत असेल. तुम्ही असं छोटे छोटेसुद्धा करू शकता, जसं आपण कुरवड्या वगैरे छोट्या छोट्या घालतो तसं छोट्या छोट्या करू शकता, पण इथं मी एकच मोठी अशी घालून घेतली. आता ह्याला आपण फोडणी द्यायची. त्याच्यासाठी फोडणी पात्रामध्ये बघा अर्धी पळी इतकं तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. तेलामध्ये का नाही पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतके जिरे घातलेत, त्याचबरोबर अर्धा चमच इतके तीळ घातलेत. अगदी तुम्ही थोडंसं हिंग वापरलात तरीसुद्धा चालेल. काही कढीपत्त्याचे पानं घातलेत आणि ही तयार फोडणी ना आपल्याला ह्याच्यावरती घालून घ्यायची आहे. बघा अगदी छान इथं आपली वकिली तयार झाली. खमंग छान असा सुगंध सुटला आहे. हल्ली बघा मुलांना जास्त प्रमाणामध्ये का नाही मॅगी आवडते, मग मॅगीला उत्तम पर्याय म्हणजे ही वकिली बरं का. वरून छान असं ओलं खोबरं घातलेलं आहे, बारीक चिरली कोथिंबीर आणि खाण्यासाठी ही इथं वकिली तयार झाली. अगदी मोजून 5व्या ते 6 मिनिटाला बनवून तयार होते बरं का. आणि खायला म्हणाल तर ना एक नंबर टेस्ट लागते. ह्याची खरंच मी टेस्ट तुम्हाला सांगू शकत नाही, एकदम मस्त रुचकर. तुम्ही म्हणाल आता ह्याच्यामध्ये इतकं काही साहित्य वापरलं आहे, पण टेस्ट खरंच सांगते तुम्हाला, एकदा तुम्ही करून बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा. खरंच खूप छान लागते, अगदी मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि बघा आता त्या व्हिडिओमध्येच तुम्हाला बघून समजत असेल, मी मोडूनसुद्धा दाखवते किती मोकळ्या मोकळ्या झाल्यात आणि हे उकडून घेतल्यामुळे अगदी छान चवीला लागतं बरं का. अगदी आता तुम्ही ही एकच केलात ना तर पोटभरीचा आणि पौष्टिक असा नाश्ता आहे बघा. अगदी तुम्ही हा बिना तेलाचा सुद्धा करू शकता. इथं झाला हा पहिला प्रकार. आता तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते बरं का, म्हणजे तुम्हाला दोन्हीपैकी कुठली पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीत हे करू शकता.
आता बघा इथे एक मोठं भांडं घेतलं आहे आणि सेम एक वाटी इतकं बेसनचं पीठ घेतलं आहे. बेसनचं पीठ पुन्हा इथं चाळून घेतलेलं आहे छान प्रकारे. बघा याच्यामध्ये गुठळ्या झाल्यात का नाही, त्या मोडल्या जातात, त्यामुळे चाळून घ्यायचं आहे आपल्याला. आता अगोदर सगळं जसं आपण टाकलं होतं तसंच ह्याच्यामध्ये सुद्धा टाकायचं आहे. ते म्हणजे 1 चमच इतका ठेचा, थोडीशी हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं एक पाव चमच इतकं. त्याचबरोबर इथं वापरलेलं आहे साखर. साखरसुद्धा अगोदर वापरली होती चव बॅलन्स करण्यासाठी, अर्धा चमच इतकी साखर. बेसन पीठ असल्यामुळे थोडंसं हिंग टाकलं आणि सर्व ना बेसन पिठामध्ये मिसळून घेतलं. आता अगोदर आपण वेगळ्या पद्धतीत केलं होतं आणि ही थोडीशी पद्धत वेगळी आहे. आता काय करायचं आहे, इथं एक वाटी बेसन पिठासाठी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे, पण इतकंसुद्धा आपल्याला लागणार नाही, एकदम कमी पाणी लागणार आहे. 2-2 चमचे इतकं पाणी घालायचं आहे आणि ह्याचा ना एक घट्ट गोळा करायचा आहे. जसं चपातीचं पीठ मळतो का नाही अगदी, किंवा भाकरीचं पीठ मळतो तसा एक गोळा करायचा आहे बघा. आता बेसन पीठ जरा चिकट असतं म्हणून थोडंसं ना वरनं आपण तेल टाकून पुन्हा छान असा हा गोळा करून घेणार आहोत. आणि बघू शकता मस्त जसं आपण इतर पीठ मळतो अगदी तसं पीठ आपलं मळून तयार झालं. हे पीठ मळण्यासाठी ना साधारण एक पाववाटी इतकंच पाणी वापरलं आणि पाववाटी पाणी इतकं उरलेलं आहे. मस्त अगदी मर्दून मर्दून हे पीठ मळून घेतलं बघा. छान एक पिठाचा गोळा झाला. असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता हे पाणी पाववाटी इतकं उरलं. आता आपण बाजूला ठेवूयात. आता इथंही चाळण घेतले. आपल्याकडे ही चाळण तर असतेच बघा, वड्या किंवा आपण मोदक उकडवतो ते, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता ही चाळण जरा बाजूला ठेवूया. आणि सोऱ्या बघा अगोदरचाच आहे, अगोदर तेल लावून घेतलेलं आहे, पण अगोदर बघा आपण बारीक शेवची चकती घातली होती, आता जरा मी मोठ्या शेवची चकती घातली बरं का. आता तयार केलेला हा बेसन पिठाचा गोळा आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अगोदरसारखा सोऱ्या आपण पॅक करून घेऊयात. म्हणजे अगोदर कसं केलं आपण बेसन पीठ पातळ करून उकडून घेतलं, तर आता काय केलं बेसन पीठ आपण घट्ट करून आता ना हे वाफून घेणार आहोत. त्याच्यासाठी इथं चाळणीला तेल लावून घेतलं आहे आपण आणि छोटे छोटे जसं आपण कुरोड्या किंवा शिरवाळे कसं करतो तसे छोटे छोटे आपल्याला हे अशा कुरड्यासारखं घालून घ्यायचं आहे बरं का. अगदी तुम्ही एकाच मोठ्या आकारामध्ये केलात ना चाळणी भरून तरीसुद्धा चालेल बरं का. इथं मी छोटे छोटे केलेत म्हणजे कसं मुलांना घेऊन खाता येतं ना, म्हणून हे मी छोट्या छोट्या आकारामध्ये करत आहे. आपण घेतलेल्या पिठापासून बघा 4 इतके झालेले आहेत अगदी बरोबर. आणि जरा कडेकडेला असं आपलं शेवसारखं तुटलेलं असतं ना ते छान एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे एका ठिकाणी असं चिटकून घ्यायचं, म्हणजे कसा आकार छान येतो. आता काय करायचं आहे आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे, म्हणजेच की वाफून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी ना गॅसवरती मी कढईमध्ये अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं बरं का. आणि ही चाळण आता मध्यभागी अशा प्रकारे ठेवून घेणार आहे. वरती झाकण ठेवूयात आणि मध्यम आचेवरती ना एक 8 ते 10 मिनटं आपण वाफ काढून घेणार आहोत. 10 मिनटानंतर झाकण काढलेलं आहे आणि बघा ह्याला असं बोट लावून बघायचं, बोटाला बिलकुलसुद्धा चिटकत नाही, म्हणजे छान वाफून झाले समजायचं. आता ही चाळण खाली काढून घ्यायची. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या काढायचे आहेत. बघा सहजपणे निघतात. आता तुम्ही हे तळून घेतलात ना तर अगदी छान कुरकुरीत जशी आपली शेव असते का नाही तशीच एकदम छान चविष्ट शेव होते बरं का, आणि बिलकुलसुद्धा तेलकट होत नाही तुम्ही जर असं वाफवून तळून घेतला तर.
पण ह्याला मी फोडणीच देणार आहे. तर अगोदर जशी फोडणी दिली ना तसंच ह्या फोडणी पात्रामध्ये एक अर्धी पळी इतकं तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि तीळ घातले. फोडणी छान तडतडली की ह्याच्यावरती अशा प्रकारे घालून घ्यायची. बघा इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी तुम्ही तसंच जरी खाल्लात ना तरीसुद्धा चालेल, कारण हे आपण ऑलरेडी वाफवून घेतलेलं आहे. चवीसाठी ह्याच्यामध्ये सगळं आपण मीठ तिखट वापरलेलं आहे, त्याच्यामुळं वरनं काही नाही घातला तरीसुद्धा चालेल. हे बघा, मुलांचं ना बाहेरचे पदार्थ खाण्याचे चान्सेस वाढलेत, त्यातल्या त्यात मॅगी म्हणालात तर मुलांना फारच आवडते, पण असे पदार्थ खाऊन आजारी पडण्याचे चान्सेस वाढलेत. मग तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ ट्राय करून देऊ शकता, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार. आता बघा इथं आपण 4 वाफवून घेतले होते, त्यातला ना एक मी तळून पाहिला, अगदी छान कुरकुरीत झाला. अगदी मी खाऊन इथं तुम्हाला आवाजसुद्धा ऐकवते. आता तुम्हाला ह्याच्यातला कुठली नेमकी पद्धत आवडली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही नक्की ट्राय करून मला कमेंटमध्ये कळवा तुमच्या घरामध्ये आवडली का. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे कसं ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.